मराठा आरक्षणासाठी लाखो समाज बांधवांसह मुंबईला पायी निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा अहमदनगर शहरात दाखल होताच आमदार संग्राम जगताप यांनी या पदयात्रेचं उत्साहात स्वागत केलं. तसेच स्वतः गळ्यात भगवा पंचा आणि डोक्यावर भगवी टोपी घालत ढोल ताशाच्या तालावर ठेका धरला आणि मराठा समाज बांधवांसोबत नाचत आमदार संग्राम जगताप पुढे निघालेल्या या पदयात्रेत सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव उपस्थित होते, तर पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.